सध्या संपूर्ण राज्यात मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच गाजतंय. संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत. त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी ही जोर धरते. त्यामुळं हे प्रकरण गेल्या महिन्याभरापासून चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. पण असं असतानाच आता बीड जिल्ह्यात आणखी एक घटना घडली आहे. बीडच्या परळी तालुक्यातील सौंदाना गावचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा शनिवारी रात्री अपघातात मृत्यू झाला. राख वाहून येणाऱ्या टिप्परमुळं हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. परळी तालुक्यातील मिरवट फाट्यावर हा अपघात झालाय. पण आता यावरून पुन्हा एकदा राजकीय आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. हा अपघात आहे की घातपात याची चौकशी झाली पाहिजे असं भाजप आमदार सुरेश धस यांनी म्हटलंय. परळीतील औष्णिक विद्युत प्रकल्पातून होणाऱ्या अवैध राखेच्या वाहतुकीवरून याआधीही धस यांनी आरोप केले होते. आता राख वाहून येणाऱ्या टिप्परमुळेच हा अपघात झाल्यामुळं त्यावरून धसांनी सवाल उपस्थित केलेत. हे प्रकरण नक्की आहे काय? सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा मृत्यू कसा झाला? त्यावरून धस यांनी केलेले आरोप काय? त्यावर गावकऱ्यांचं म्हणणं काय? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. बीडच्या परळी तालुक्यातील अभिमन्यू क्षीरसागर हे अजित पवार गटाचे सौंदाना गावचे सरपंच होते. सौंदाना गावात त्यांचं घर आणि शेती आहे. शनिवारी त्यांनी शेतातून सोयाबीन भरून घेतलं आणि ते टेम्पोनं आपल्या सौंदाना इथल्या घरी आणलं. यासोबतच परळीच्या जलालपूर भागातही त्यांचं एक घर आहे. शनिवारी रात्री आठ वाजता ते आपल्या मोटरसायकलवरून परळीतल्या आपल्या घरी जाण्यासाठी निघाले होते. ह्यावेळी राखेचा एक टिप्पर परळीहून धर्मापुरीकडे जात होता. रात्री साडेआठ नऊच्या सुमारास मिरवट मांडवा फाट्याजवळ या टिप्परनं सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला धडक दिली. यामुळं क्षीरसागर यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भीषण होता की क्षीरसागर यांच्या मोटारसायकलचा अक्षरशः चुराडा झाला. या अपघाताची माहिती मिळताच आसपास राहणारे गावकरी तिथे धावून आले आणि त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. ही माहिती मिळाल्यानंतर लगेचच परळी ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी क्षीरसागर यांचा मृतदेह परळी उपजिल्हा रुग्णालयात आणला. पण क्षीरसागर यांचा मृत्यू झाल्यानं या प्रकरणाबद्दल अनेक शंका व्यक्त केल्या जात होत्या. ज्या टिप्परनं सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांना उडवलं त्या टिप्परचा चालक हा व्हिडिओ शूट होईपर्यंत फरार असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जातोय. पण यावरून आता बीडमध्ये होणाऱ्या अवैध राखेच्या वाहतुकीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील पवनचक्की आणि औष्णिक विद्युत प्रकल्पातून निघणाऱ्या राखेचा आणि त्यातून निर्माण झालेल्या माफियांचा मुद्दा चर्चेत आला होता. अशातच त्याच राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परनं सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांना उडवल्यानं त्यावरून आता शंका व्यक्त केली जाते. संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे आष्टीचे भाजपा आमदार सुरेश धस यांनी यावरून पुन्हा एकदा संशय व्यक्त केलाय.
रात्री नऊ वाजून वीस मिनिटांनी ही घटना घडली. राखेचा टिप्पर म्हणजे बोगस आणि अवैध राखेची लूट परळीमध्ये चालू आहे. त्याचा करिश्मा बघा. मला वाटतं सौंदाना गावचे सरपंच दलित समाजातून येणारे सरपंच आहेत. त्या सरपंचाचा जागेवर खात्मा करण्यात आलाय. तो घातपात आहे की अपघात आहे याचा शोध अजून लागायचा आहे. परंतु तुम्ही बघा, एवढी भयानक स्वरूपात परळीची चर्चा महाराष्ट्रात चालू असताना सुद्धा यांचे राखेचे टिप्पर बंद नाहीत. आजही राखेचे टिप्पर चालू आहेत, अवैध वाहतूक चालू आहे आणि याला परळीचे पोलीस आणि थर्मल प्लांटचे अधिकारी जबाबदार आहेत असा आरोप सुरेश धस यांनी केलाय. तसंच सरकारनं पावलं उचलावीत, गुंडगिरी, वाळू माफिया, राख माफिया, स्क्रॅप, गुटखा माफियांवर मोक्का अंतर्गत कारवाई हेच या प्रश्नाचं उत्तर आहे असंही सुरेश धस यांनी म्हटलंय. आता हा अपघात आहे की घातपात आहे याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. पण एकीकडं संतोष देशमुख प्रकरण गाजत असतानाच आणखी एका सरपंचाचा मृत्यू झाल्यानं अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अशातच सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या सौंदाना गावातील लोकांनी आपलं मत व्यक्त केलंय. या प्रकरणात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या अपघाताला कारणीभूत असलेल्या चालकाला तत्काळ अटक करावी अशी मागणी ग्रामस्थ आणि नातेवाईकांकडून करण्यात आली आहे. क्षीरसागर यांचं कोणाशीही वैर नव्हतं, ते सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारे सरपंच होते. त्यामुळं यात कुठलाही घातपात झाल्याचा कुठलाही संशय आम्हाला नसल्याचं देखील ग्रामस्थ आणि नातेवाईकांकडून स्पष्ट केलं जात आहे. अपघातास कारणीभूत ठरलेला टिप्पर परळी ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतला असून आता त्याच्या चालकाचा शोध सुरू असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तसंच या अपघाताची सगळ्या अँगल्सनी चौकशी करण्यात येणार असल्याचंही पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. आता क्षीरसागर यांना राखेच्या टिप्परनं उडवल्यामुळं यावरून पुन्हा एकदा राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. परळीतल्या राखेच्या अवैध वाहतुकीवरून आमदार सुरेश धसांनी याआधी आरोप केले होते. परळीतल्या या राखेचा इतिहास नक्की काय आहे ते आता थोडक्यात बघूयात. एकोणीसशे पंच्याण्णवला परळीमध्ये जेव्हा औष्णिक ऊर्जा प्रकल्प सुरू झाला तेव्हा त्याची ओळख सगळ्या मराठवाड्याचं भूषण अशी झाली होती. परळीचं नाव देशाच्या पटलावर गाजलं होतं. सध्या या प्रकल्पामधून एकूण सहाशे मेगावॅट वीज निर्मिती केली जाते, पण यातून खरी ऊर्जा ही राखेच्या धंद्यालाच मिळत असल्याचं आजवर अनेकदा सांगण्यात आलंय. या राखेची अवैध वाहतूक केली जात असल्याचे आरोप करण्यात आलेत. आता राखेच्या व्यवसायात असा किती फायदा होणार असा प्रश्न आपल्याला पडतो. पण औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या राखेतून बांधकामांसाठी लागणाऱ्या विटा आणि इतर काही वस्तू बनवल्या जातात. त्यामुळेच परळीच्या या राखेला सगळ्या देशात मागणी आहे. परळीच्या आसपास राखेपासून विटा बनवणारे कारखाने मोठ्या प्रमाणात आहेत. यातले अनेक कारखाने बेकायदेशीर असल्याचा आरोप होतोय. वर्षभरात या राखेमधून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते, पण ही राख उचलण्यासाठी साधं टेंडर सुद्धा निघत नाही. वीटभट्ट्या शासकीय जमिनीवर राजरोसपणे उभ्या राहतात असेही आरोप केले जातात. थोडक्यात राख ही इथल्या लोकांसाठी गुंतवणूक आहे आणि ती सुद्धा दहशत या एकाच भांडवलावर होणारी असंही सांगितलं जातं. आता या राखेच्या धंद्यातून होणारा फायदा कसा आहे ते बघूयात.
या राखेचा एक ट्रक पंचवीस ते तीस हजाराला जातो. साहजिकच राख घेऊन जाणारे ट्रक परळीमध्ये फिरत असतात. राखेचे थर आजूबाजूच्या घरांवर उडतात. त्यामुळे हे ट्रक लोकांना श्वसनाचे विकार व्हायला कारणीभूत ठरतात आणि कधी काळी परळीमधल्या ज्या गावांना झाडं झुडपं आणि शेती फुलवल्यामुळं वनश्री पुरस्कार मिळाले होते त्यांच्यावर न निघणारी राखाडी सावली टाकून पुढे जातात असंही सांगितलं जातं. राख इथल्या लोकांना एकतर आजारी बनवते नाहीतर अफाट श्रीमंत तरी. श्रीमंतीचा रस्ता सत्तेच्या डेस्टिनेशनकडे जातो, ज्याला दहशतीचा बूस्ट मिळतो अशी चर्चा परळीमध्ये कायमच होत असते. आता सौंदाना गावचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांना हीच राख वाहून नेणाऱ्या टिप्परनं उडवल्याची चर्चा असल्यानं आता या राखेचा अवैध व्यवसाय पुन्हा एकदा आरोपांच्या केंद्रस्थानी आलाय. दरम्यान या अपघाताचं राखेच्या व्यवसायाशी कनेक्शन आहे का याचा अजूनपर्यंत कोणताही पुरावा सापडलेला नाही. त्यामुळे या प्रकरणात आता पोलिसांच्या हाती नक्की काय लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा मृत्यू हा अपघात असावा की घातपात? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.